हे Shagun provision and daily needs. हे आता तुमचं नाव सांगा पूर्ण.
ठीक आहे, बनवला ना व्हिडिओ.
तुमचं नाव पूर्ण सांगा.
इथं नका व्हिडिओ बनवू. हा का जाणार तुम्ही?
मध्ये स्टेट बँकेच्या समोर विजय लक्ष्मण झुंजारे यांच्या घरी यांचा कॉल आला आणि आम्हाला माहिती मिळाली की एव्हरेस्ट मटण मसाला यांच्या पॅकिंगमध्ये किडे, जिवंत किडे निघाले. ते आता आपण बघूया कसे निघाले. त्यांनी 2-3 पुड्या अगोदर फोडल्या, प्रत्येक पुडीमध्ये ते जिवंत किडे निघाले आणि हेच किडे आपल्या शरीरामध्ये जातात आणि याच्यापासून आपल्याला काय विकार होऊ शकतात, कोणत्या बिमाऱ्या होऊ शकतात ते आपल्याला माहीत आहे. आपण बघू आता ती पुडी, नवीन पुडी फोडताना एव्हरेस्ट मटण मसाला
हा बघा, हा एव्हरेस्ट चिकन मसाला आहे. याची एक्सपायरी आहे, मार्केटमधून परचेस केला मी, पॅकिंग आहे जून 2025. आता या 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 हा मी कालसुद्धा परचेस केला आणि आजसुद्धा विकत घेतला. तर याच्यामध्ये तुम्हाला मी लाईव्हमध्ये ओपन दाखवतो. याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह जिवंत किडे आहेत. हे बघा आता एव्हरेस्ट चिकन मसाला. माझी एवढीच विनंती आहे की अन्न प्रशासन विभागाला आणि भारतीय सरकारला की प्रत्येकाच्या जीवाशी एवढ्या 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 नामांकित कंपन्या खेळतात आहे, त्यांनी या कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी.
आज रिसोड शहरामध्ये दररोज हजारो पुड्या विकल्या जातात एव्हरेस्ट कंपनीच्या. यामध्ये त्यांची कर्कुमिन पावडर आहे, लाल मिर्च आहे, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे.
हे बघा किडे.
आणि हे बघा, या आता ही नवीनच पुडी यामध्ये आता फोडलेली आहे आणि यामध्ये बघा आता किती किडे निघतायत आणि जिवंत किडे तेही बघा आता आपल्याला बघायला मिळतील यामध्ये.
लाईट लावा, लाईट लावा मॅडम तुम्ही.
मॅडम लाईट. हा एक किडा चालू ठेवा, दुसरं पॅकिंग फोडतो अजून एक.
परत परत परत
हा बघा, एक हा किडा.
ही बाजून करते, त्या बाजून करून ठेव.
कुठे किडा?
हा काय?
त्याला बाजूला घ्या, किडा तो उडतो थोड्या वेळानं, त्याच्यावरच कॅमेरा ठेवतो मी.
हो.
हा बघा आता तो शांत झालेला आहे किडा. आता थोड्या वेळात बघा कसा त्यामध्ये जीव येतो आणि काय
पर उडाला तो.
कुठे गेला तो?
राहू दे, उडाला तो.
त्याला उडाला, तो उडाला.
दुसरं पॅकिंग फोडतो, थांबा एक मिनिट.
त्याला बाजूला करून फक्त ठेवा तुम्ही त्या किड्याला, बाकी काही नाही. दुसरी पॅकिंग फोडा.
हा बघा.
त्याला घ्या बाजूला. कुठे?
आता यामध्ये केक किडा होता तो उडाला. मॅडम तुमच्या कागदाला आहे का?
नाही.
हे आपण दुसरी परत पॅकिंग फोडतोय.
हा बघा किडा. हे बघा दुसरी पॅकिंग करतोय बघा. एव्हरेस्ट चिकन मसाला दिसतोय तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये?
कागदान धक्का लावा ते.
हे बघा,
हो, थोडा थोडा
हे बघा, आता दुसरी परत पॅकिंगची पुडी फोडली आपण एव्हरेस्ट चिकन मसाल्याची. यामध्ये बघू आता.
हे बघा किडा दाखवतो तुम्हाला, दगडबड करू नका मॅडम.
कागदान आणणार हे करा तुम्ही. ते जोराने केलं की नाही मेल्याचं
त्याला बाजूला घ्या,
अलग करा त्याला, अलग करा बाजूला.
सोंग घेते. तो किडाच मेल्याच्या सोंग घ्यायचा आहे
हा बघा,
हा हा हा.
तो धान्यात होतो तो
हा
हा एक किडा,
किडा.
एक बघा किडा,
हा.
हा एक किडा.
हा एक किडा थोडं मागवतो अंदाज.
हात काढा तुमचा माझ्या सर.
हा एक किडा, हे आता हे आता बघा
आता थोड्या वेळाने किडे पळतात.
ते
हे किडे,
ते बाजूला ठेवून द्या, ते पळत आपोआप ऍक्टिव्ह होतात ते.
हे आता हे दोन किडे सध्या त्यांनी मेल्याचं सोंग घेतलेलं आहे. थोड्याच वेळात बघा कसे जादू होती आणि ते जिवंत होतात. म्हणजे हे जादूचे किडे या एव्हरेस्ट कंपनीनं यांच्या मसाल्यामध्ये टाकलेले आहेत.
हा एक, हा एक.
आणि हा एक परत एक किडा निघालाय.
तिकडून हात घ्या.
हा एक किडा निघालाय. हा बघा, हा तिसरा किडा निघालाय. एका पुडीमध्ये आता 3 किडे निघालेत. अजून बघू आपण किती निघतायत तर.
आरामानं आरामानं.
एकच करा, एकच.
ते धान्यातला किडा आहे तो, मेल्याचं सोंग घेते का नाही तसा किडा आहे. हे बाई पळायला लागला.
हे बाय चालायला लागला, चालायला लागला.
बघा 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 बघा
हे बघा, हे पळाला परत मसाला.
बघा
बघा कसा
हे बघा, हे
कसा पळतोय
तो चालतोय किडा, कसा चाला लागला.
बघा, हे बघा, हे बघा.
पळू द्या सर, पळू द्या.
बघा, बघा कसा कसा हे बघा, लाईव्ह दाखवतो तुम्हाला मी कसा किडा पळतोय बघा. हा भारतीय जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला माझं निवेदन आहे की एव्हरेस्ट चिकन मसाला कोणीही घेऊ नये. हॅलो, बघा तो कसा किडा फिरतोय कागदावर.
बाई तुला पाहिजे अंगाची काठी आली.
रिसोड येथील हिंदोली नाक्यावर विजय झुंजारे यांनी ह्या पुड्या फोडलेल्या आहेत. आणि झुंजारे, आपण याबाबतची जे पॅकेट आहेत तर ते पॅकेट सुरक्षित ठेवावेत आणि आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अन्न व औषधी प्रशासनाकडे याकरती तक्रार करणार आहोत. हे जे किडे आहेत तर हे बघा, हे जिवंत चाललेले आहेत आणि याची रीतसर तक्रार करणार, पाकिट आपण ते सांभाळून ठेवावे. अन्न आणि औषधी प्रशासन यावर नेमकी कोणती दखल घेते, काय करते याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर ते हप्ते घेऊन चूप बसत असतील तर मग त्याविषयी आणखी पुन्हा काहीतरी वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागेल.
हे बघा, हे बघा. हा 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 बघा, हा हे बघा, हा जिवंत कसा जिवंत झाला म्हणजे यामध्ये या मसाल्याच्या पॅकेटमध्ये, बंद पॅकेटमध्ये, सील पॅक पॅकेटमध्ये, एव्हरेस्ट कंपनीच्या या चिकन मसाल्याच्या पॅकेटमध्ये तो किडा जिवंत निघाला आहे.
जिवंत किडा.
आणि हेच मसाले आज भारतामध्ये सर्वच ठिकाणी वापरले जातात. एवढी मोठी नामांकित कंपनी आणि या कंपनीमध्ये आज असे जिवंत किडे जर निघतायत तर त्यामुळं आज आपल्या मुलांबाळावर, आपल्यावर काय परिणाम होतील, त्यांच्या तब्येतीवर काय परिणाम होतील आणि त्यांना कोणत्या बिमाऱ्या उद्भवतील याचा आज आपण समजू शकता. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत कैलास महाजनसोबत शेख सरवर.
कितीच.